श्री स्वामी समर्थच्या चरणी अनेक भाविक मनोभावे लीन होऊन आपापल्या समस्याचे निराकरण करतात. अशीच एक घटना वर्धमान नगरमधील श्री स्वामी समर्थ केंद्रात गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्याच दिवशी एक भला मोठा पक्षी जखमी अवस्थेत त्यांच्या चरणी म्हणजे त्या केंद्राच्या याच्यात अचानक येऊन पडला आणि जणू स्वामींना विनंती करत होता की मला चांगले करा. आणि स्वामी भक्त सेवेकरी श्री रघुनाथ यांच्या नजरेत तो जखमी पक्षी दिसला. त्यांनी त्वरितच हरीश मारू यांना ही माहिती दिली. हरीश मारू यांना त्वरित निस्वार्थी सर्पमित्र सुयश देशपांडे यांना कळवताच सर्पमित्र सुयश देशपांडे, बिपिन मगरे, साई जगताप, रोहन सहित तेथे त्वरित पोहोचले. तो पक्षी म्हणजे एक भली मोठी घार होती. त्यावेळी सुयश देशपांडे यांनी सांगितले की तिच्या पंखांना मार लागल्याने तिला झेप घेता येत नाही आहे आणि ती खूप अशक्त झाली आहे, कदाचित तिला तिचे काही खाद्य मिळालेले पण नाही दिसत आहे. त्यांनी त्वरितच तिला उचलून प्रेमाने पाणी वगैरे पाजून पशुवैद्यकीय अधिकारीकडे नेली आणि तिच्यावर योग्य वेळी योग्य उपचार करून तिला तिचे खाद्य खाऊ घालून तिला सशक्त बनवली. दुसऱ्या दिवशी ती तंदुरुस्त झाली. स्वामींचे आणि सर्पमित्राचे आभार मानत परत अवकाशात प्रचंड झेप घेत गिरट्या घालत जणू काही सर्वांचे आभार मानत स्वामींचे आभार मानत ती स्वतःच्या अधिवासात परत गेली. तिला असं जीवदान मिळालं आणि अशी मस्त झेप घेताना तिला बघून सगळ्यांना खूपच आनंद झाला. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू. काय म्हणाल?
सकाळी आम्हाला फोन आलेला होता हरीश मारू सरांचा आणि त्यांच्या सूचनेनुसार आम्ही स्वामी समर्थ केंद्र अग्रसेन भवनाजवळ तिथे जाऊन आम्ही ही घार ताब्यात घेतलेली आहे. तर ही जखमी असल्यामुळे तिला शक्यतो मार लागलेला आहे आणि अशक्तपणामुळे ती खाली पडली. तिला काही उडता येत नव्हतं, पण ती आता आम्ही ते पशुवैद्यकीय अधिकारी त्यांच्याकडे आणलेली आहे आणि वन विभागात आम्ही तिची नोंद केलेली आहे. तर आता आम्ही पशुवैद्य अधिकारी यांच्याकडे दाखवून देऊ.
ओके.
आमचे सर्पमित्र आहेत नाव साई साई म्हणून सर्पमित्र आहे, रोहन रोहन हे दोघी माझ्या मदतीला होते.
हां
आम्ही तिथून पकडून आणलेली आहे.
हां
तर मग आता आम्ही तिला पशुवैद्यकीय अधिकारी आहे त्यांच्या मार्फत आता तिच्यावर आम्ही ट्रीटमेंट करून तिला फॉरेस्ट मार्फत आम्ही वन विभागाच्या जंगलात सोडणार आहोत.
हां, ही घार का कशामुळे पडली असेल तिथे?
ती शक्यतो रात्रीच्या वेळी तिला मारबीर लागला असेल, तारा बीरा होता तिथे, त्याच्यात अडकल्यामुळे किंवा फटका लागल्यामुळे ती खाली पडलेली आहे आणि शक्यतो ती खूप अशक्त आहे.
हां
तर तिला आता आम्ही खाऊ घालू थोड्या वेळात आणि आता आम्ही पशुवैद्यकीय अधिकारी यांना दाखवून देतो, ते काय सांगतात बघू.
हां, म्हणजे तिला परत जीवनदान मिळेल आता.
हो, मग परत तिला आम्ही वन विभागाच्या जंगलात सुखरूप सोडून देतो. केंद्रात पडलेली.
उडायला त्रास होतो.
हां हां, बघून घ्या.
काय टेन्शन असेल तर मग त्याच्यामुळे पण प्रॉब्लेम येतो ना. ते कसं तारेत वगैरे अटकतं ना, काही
हां, काही वेळेला प्रॉब्लेम
प्रॉब्लेम येतो त्यावेळेस. थोडं पाय एक साईडला पाय करा. पायाला पण काही प्रॉब्लेम नाही.
मानेवर
इथे मानेजवळच पण ते इथे अशी धरा बरं, असं धरा थोडं 2 मिनिट. ते चावलं जोरात चावून दिलेलं.
नाही चावणार. मानेवरच वाटतं का?
नाही, जखम वगैरे तर नाही वाटत.
जखम नाही, अशक्तपणा. कोणी उडलं नाही माझ्या.
ते मोडतोड तर काही नाही दिसत बरं.
ओके ना?
नमस्कार, मी चव्हाण सुधाकर अमृतराव, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी, तालुका सचिव मालेगाव.
हां.
देशपांडे साहेबांनी एक आमच्याकडे घार नावाचा पक्षी आणलेला आहे. तो थोडा जखमी अवस्थेत आणि थोडंसं जखमी म्हणजे आपलं अशक्तपणामुळे तो हे करतोय.
हां. हां.
तर त्यांच्याबरोबर ते साहिल आणि रोहन यांनी पण त्यांना मदत केली त्या आणण्यासाठी.
येस.
त्याला 2-4 दिवस खाऊ घातल्यानंतर अशक्तपणा दूर होईल आणि व्यवस्थित
ओके.
ओके होऊन जाईल.
ओके.
ही घार जी आपल्याला आढळली सर, हिचं पर्यावरणात खूप योगदान असतं. म्हणजे ही घाण कचरा म्हणजे उंदीर असतील, काही असेल, सडक्या वस्तू ज्या ज्या असतात ते सगळं खाऊन हे पर्यावरणाचं एक संतुलन राखण्याचं काम करतो.
हां.
एक निसर्गाचा एक स्वच्छता रक्षक म्हणूनच काम करतो तो. तर हे घाण जे असते किंवा आपण मेलेले उंदीर असतात, काही असतात, ते सगळं खाऊन तो आपल्या निसर्गाची स्वच्छता करत असतो.
अच्छा. अच्छा, म्हणजे घार पर्यावरणाचा मित्रच म्हणता येईल त्याला.
हो, तो पण मित्रच म्हणण्यात येईल त्याला.
ठीक आहे. ओके.
आणि काय नाही, तिला आता आम्ही सरांकडे दाखवली, तिथं आहे तंदुरुस्त.
हां.
तिला खाऊ पिऊ घालून आम्ही वन विभागामार्फत आम्ही त्यांच्या अधिवासात, तिच्या नॅचरल अधिवासात आम्ही तिला सोडून देऊ.
ओके, धन्यवाद.
ए भाऊ, नाही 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 नाही, तिकडे नाही जाऊ. ए जायचं ना, उचल तिथे.
पाय इकडं बघ.
ए बस.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.